नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कडधान्याला मोड कसे आणायचे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बऱ्याच वेळा मोड आणताना काय होतं, मटकी चिकट होते किंवा तिला एक उग्र वास येतो. तर हे सगळं न होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची ते या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर इथे बघा, मी मटकी घेतली आहे. मटकी आपल्याला 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण जी काही धूळ माती वगैरे असेल ती निघून जाईल. आणि 1-2 वेळा पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला 5 ते 6 तास मटकीला पाण्यात भिजत ठेवायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं, कारण मटकी जी आहे ती पाणी ॲब्झॉर्ब करून घेते. आता इथे तुम्ही बघा, 5 ते 6 तासानंतर तुम्हाला मटकीमधलं पाणी जे आहे थोडंसं कमी दिसेल आणि मटकीची साईजसुद्धा थोडीशी मोठी दिसत आहे. तर मटकीला मोड आणण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची फ्रूट बास्केट किंवा आपली जी पीठ चाळायची चाळणी असते तिचाही वापर करू शकता. कपड्यात बांधूनही ठेवू शकता, पण बऱ्याच वेळा काय होतं, कपड्यातून मोड काढताना ते तुटल्या जातात. तर इथे बघा, मटकीतलं पूर्ण पाणी मी काढून घेतले. मटकी अशा पद्धतीने थोडीशी पसरवून घ्यायची आहे आणि खाली जे आपण भांडं ठेवलं त्यामध्ये असा एखादा कपडा ठेवायचा, जेणेकरून थोडंसं दमट वातावरण तिथे निर्माण होईल. वरून पण एक कपडा ठेवायचा आणि मोठ्या एखाद्या प्लेटने झाकून ठेवायचा. साधारणतः 5 ते 6 तासानंतर मटकीला मोड येतात, पण जर थोडंसं थंड वातावरण असेल तर थोडासा जास्तही वेळ लागतो. इथे बघा, कपड्यामध्ये मटकीचे मोड गेलेत आणि खूप साऱ्या मटकीचे मोड असे गेले तर काढायला गेल्यावर ते तुटतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या चाळणीत तुम्ही जर ठेवली मटकी तर छान मोड येतात आणि काढताना ते तुटतही नाहीत. एकदा मी तुम्हाला उलटं करून दाखवते. त्या भांड्यात तुम्ही बघू शकता पाणी आल्यासारखं झालंय. तर मस्त छान असे मोड आलेले आहेत मटकीला, इथे बघा तुम्ही. आणि मटकी किती छान मोकळी मोकळी आणि चिकटही नाहीये आणि कुठल्याही प्रकारचा वास सुद्धा मटकीला येत नाहीये. तर अशा पद्धतीने मटकीला मोड आणल्यानंतर ही मटकी तुम्ही फ्रीजमध्ये आठवडाभर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून वापरू शकता. सेम हीच प्रोसेस फॉलो करून दुसरे पण जे कडधान्य असतात त्याला तुम्ही मोड आणू शकता. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता बाजारातून मोड आलेली मटकी विकत आणू नका, घरीच अशा पद्धतीने मटकीला मोड आणा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ते फ्री आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या.